यावर्षीचा आमचा अमेरिकेतल्या गणपतीचे आगमन हे खास होतं, कारण की पप्पा मम्मी आहेत तर प्रत्येक गोष्ट खूप सुंदर आणि खूप तिला महत्त्व आहे. म्हणजे हे क्षण जे आहेत ना ते आम्ही जपतो आहे. मम्मीनी मस्तपैकी बाप्पाचं औक्षण केलं आहे आणि आम्ही आता बाप्पांना घरात घेतो आहे. ऑलरेडी बाप्पा एक आठवड्या आधीपासूनच आलेले आहेत, पण ज्या दिवशी गणेश स्थापना असते, गणेश चतुर्थी असते, आम्ही बाप्पाला घराबाहेर घेतो आणि पुन्हा वाजत गाजत घरामध्ये आतमध्ये आणतो. आणि खूप छान वातावरण असतं, भक्तिमय वातावरण असतं आणि त्यामुळे ते खूप सुंदर वाटतं, आपल्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि ज्या दिवशी गणेश चतुर्थी असते त्याच दिवशी मी पुढच्या वर्षीच्या गणपतीची पण डेट बघून ठेवत असते की कधी आहे. आणि मग आम्ही शास्त्रोक्त पद्धतीने पण मनोभावे आपल्याला जमेल तशी ही गणेश स्थापना केली आणि मग आम्ही आरती केली. आमचे फ्रेंड्स होते त्यांच्यासोबत.
नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
गणपती बाप्पा
मोरया.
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 मोरया. अभी वो दोनों बोलो, वक्रतुंड महाकाय साथ में बोलो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
आमच्या कम्युनिटीमध्ये सुद्धा गणपती असतात, त्यामुळे आम्ही तिथल्यासुद्धा गणपतीला गेलो आणि ठरवलं की आपण घरी आल्यानंतर एक छोटंसं भजन किंवा गाणं बोलायचं, आपल्याला जमेल तसं. कारण की इथे काही आपण सगळ्यांना बोलवून हे सगळं करणं वीकडेमध्ये पॉसिबल नाही. पण म्हटलं की आपल्याला जे जमेल, जसं वाटेल तसं आपण ते ट्राय करूया. आणि त्यानिमित्ताने आम्ही हे छोटंसं गाणं गायलं होतं, त्याचीच ही झलक तुमच्यासाठी ॲड करत आहे.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. हिरवा चाफा पिवळी फुले, त्यात गुंफला तुरा. हिरवा चाफा पिवळी फुले, त्यात गुंफला तुरा. पार्वतीचा पुत्र गजानन, त्याची सेवा करा. पार्वती.
चा पुत्र गजानन त्याची सेवा करा.
गजानना
गजानना पार्वती नंदन
मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
टाळ वाजे वीणा वाजे
वाजे मृदुंग, टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग, टाळेच्या नादे गजानन नाचण्यात दंग.
टाळेच्या नादे
गजानन नाचण्यात दंग.
गजानना गजानना
पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला. भक्त मंडळीने पत्र पाठविले ओझर गावाला.
पत्र वाचुनी आनंद झाला
विघ्न हरत्याला.
पत्र वाचुनी आनंद झाला
विघ्न हरत्याला. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजानना गजानना पार्वती नंदना
मोरया गजानना. मयुरेश्वराची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
मयुरेश्वराची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
अष्टविनायकाची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
अष्टविनायकाची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. सिद्धिविनायकाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
सिद्धिविनायकाची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
महागणपतीची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
महागणपतीची
आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गजानना
गजानना पार्वती नंदना गजानना.
मोरया
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना.